Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. नेहमी मी तुम्हाला पुण्यामधून लाईव्ह देत असतो किंवा महाराष्ट्रातल्या ज्या ज्या ठिकाणी जमेल तिथून आपण स्टोऱ्या कव्हर करत असतो. आत्ता मी कुठे उभा आहे तर महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये. मुंबईच्या इथं पुढं गेलं की हा संपूर्ण जे जे ब्रिज सुरू होतो आणि पलीकडच्या बाजूला आता बघ इथे दुपारी सगळे खाण्याचं चाललंय, काही जणांनी पोहे वगैरे बनवले आता ती सगळी सुरुवात झाली आहे. आणि काहीच वेळापूर्वी जेव्हा jarange patil यांचं भाषण झालं त्यानंतर इथून पुढे जो रस्ता सी एस एम टीकडे जातो म्हणजे पालिकेकडे जातो तो रस्ता मोकळा करण्याचं ठरलं. पण तिकडे काय परिस्थिती आहे हे समजून घ्यायला स्वानंद पण आहे माझ्यासोबत, तो पण आपल्याला सगळं सांगणार आहे. कारण सकाळपासून प्रचंड गर्दी होती, सरकारने कोणती सुट्टी डिक्लेअर केलेली नव्हती. शनिवारी तशी कम्पॅरेटिव्हली चाकरमान्यांची गर्दी कमी असते, पण मुंबईमध्ये टाउनला म्हणजे साऊथ मुंबई, साऊथ बॉम्बे जो जुना शब्द आहे तिथे येणाऱ्यांची गर्दी मात्र बऱ्यापैकी असते. आत्ता jarange patil ज्यावेळी भाषण करत होते त्यावेळी या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी घडली. काय घडली तर सामाजिक न्याय विभागाचा म्हणजे संजय शिरसाटांचं जे खातं आहे त्याचा जी आर रिवाईव्ह झालाय. तो काय आहे तो जरा संयम संयम ठेवून आणि शांतपणे आणि थोडा डिटेलमध्ये आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्याच्या व्यतिरिक्त परिस्थिती काय आहे, काय घडते काय नाही काय नाही हे तर आम्ही तुम्हाला सांगूच, पण ज्यावेळी jarange पाटलांचा लढा हा काय फक्त रस्त्यावरचा नाहीये, तो त्यामध्ये टेक्निकल ग्लिचेस आहेत, त्यामध्ये काही कायदेशीर ऑब्स्टॅकल्स अडथळे आहेत आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ही संपूर्ण एक नरेटिव्ह आणि मग त्यानंतर एकमेकांना चेकमेट करण्याची राज्य सरकार म्हणजे स्पेशली आत्ता काय दिसतंय सगळं फडणवीस ज्यांना टार्गेट करतात ते कोण आहेत, देवेंद्र फडणवीस, सॉरी jarange ज्यांना टार्गेट करतायत ते कोण आहेत, देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. सो jarange आणि फडणवीस यांच्यामधला जो आता एकमेकांना चेकमेट करण्याचा एक पॉलिटिकल गेम सगळा सुरू झाला असं दिसतंय, त्यावेळी याच्या पडद्यामागे काय गोष्टी घडतायत आणि या सगळ्या कायदेशीर पद्धतीने कशा जाणार आहेत त्याच्यासाठी थोडा संयम ठेवावा लागेल. माझ्याकडे आत्ता आपलं सोशल जस्टिस डिपार्टमेंट आहे म्हणजे सामाजिक न्याय विभाग, त्याचा पूर्ण गॅजेट मी काढलंय आणि प्लस दुसरा आत्ता जो संजय शिरसा शिरसाटांनी या संदर्भातला जी आर दिलाय तो पण समजून घ्यायचा आहे, कारण शब्द त्याच्यामध्ये वंशावळीचे आणि ज्या व्याख्या आहेत त्या इतक्या जपून आणि इतक्या इंटरेस्टिंगली ड्राफ्ट केलेल्या आहेत त्या सगळ्यामध्ये jarange पाटलांचं आंदोलन फसेल की काय अशी आता भीती वाटू लागली. अर्थात jarange पाटलांपर्यंत त्या गोष्टी जातील, त्यानंतर ते त्यांचा निर्णय पुढचा घेतीलच, पण आत्ताच्या घडीला या सगळ्या गोष्टी काय त्या समजून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे ज्यावेळी मला आठवतंय बहुतेक सव्वीस फेब्रुवारी तारीख दोन हजार चोवीसची, त्यावेळी jarange हा संपूर्ण जुना जी आर जो होता तो लागू झाला आणि त्यानंतर आत्ता नवीन जी आरमध्ये काही गोष्टी रिवाईव्ह करण्यात आल्या. आधी जी सव्वीस जानेवारीची होती त्या जी आरमधली मेन व्याख्या काय होती बघा, जी आधीच्या सरकारने दिलेली होती त्यामध्ये म्हटलं होतं की महाराष्ट्र अनुसूचित जाती विमुक्त आणि त्यानंतर भटक्या जात जमाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागासवर्गीय असं या सगळ्यामध्ये टायटलिंग केलेलं होतं. त्यामुळे त्यांनी सगळे सोयरे तुम्ही समजून घ्या, जर कुणबीमधून आरक्षण द्यायचं असेल तर ज्याला आपण निजाम गॅजेट्स म्हणतोय हैदराबादमध्ये, कारण निजामाची राजवट होती हैदराबादमध्ये, त्याच्याबद्दलच्या डिटेलिंग्स होत्या, आधीची संदीप शिंदेची त्याबद्दल कमिटी होती आणि नंतर मग शिक्षणाच्या बाबतीत आलेली बिंदू निम निमावली. तर आत्ता यामध्ये सगळ्या सोयऱ्यांची आधीची जी व्याख्या होती ती व्याख्या एक्झॅक्टली काय आपण समजून घेऊ आणि मग एक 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 संदर्भ करत आपल्याला पुढे जाता येईल. या सगळ्यामध्ये सांगितलं होतं की सगळे सोयऱ्या वर्गातले नातेवाईक म्हणजेच जे अर्जदार असतील त्यांचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमधील जातीमधल्या झालेल्या लग्न संबंधांपासून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून ते नातेसंबंध तयार झाले आहेत यांचा समावेश असेल. थोडक्यात काय, तुमचे पॅटर्नल कझिन्स म्हणजे पितृसत्ताक हे जे आपण आहे, म्हणजे आपल्याकडे कोणत्याही कास्टमध्ये इंटरकास्ट जरी लग्न झालं तरी जात ही वडिलांच्या बाजूने लागत असते. समजा इंटरकास्ट मॅरेज असेल, आईची जात वेगळी असेल, वडिलांची जात वेगळी असेल, तरी सुद्धा जे मूल जन्माला येतं, जी पुढे वंशावळ जाते त्याला वडिलांच्या बाजूने जात लागते. इथे येतो पहिला अडथळा. त्याचं कारण असं आहे की जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की मॅटर्नल पॅटर्नल म्हणजे मातृसत्ताक आणि पितृसत्ताक अशा दोन्हीकडून तुम्ही जाती कन्सिडर केल्या पाहिजेत. ज्या वंशावळी तुम्हाला आईच्या बाजूने नात्यांमध्ये सापडतील त्यांना सुद्धा तुम्ही कुणबी सर्टिफिकेट दिलं पाहिजे आणि त्यांचा ओबीसी मध्ये समावेश झाला पाहिजे. याबद्दल ज्यावेळी विदर्भामध्ये मला आठवतं, विदर्भामध्ये ज्यावेळी मराठे यांचं कुणबी, आपण एक सोपा शब्द की त्यांचं कुणबीकरण चाललेलं होतं किंवा त्यांना कुणबी सर्टिफिकेट हवं होतं, त्यावेळी या अशा पद्धतीच्या कन्सिडर केल्या गेल्या असं जरांगेंचं म्हणणं होतं. त्यामुळे इथे तुम्ही फक्त पितृसत्ताक लावून चालणार नाही. हा या सगळ्यातला पहिला टेक्निकल आणि आपण असं म्हणू की कायदेशीर ग्लिच आहे. आधीच्या याच्यामध्ये शपथपत्रांचा उल्लेख काय आपण ते बघू. त्यामुळे त्यांनी म्हटलं होतं की कुणबी नोंदणी मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, त्यांचं भावभावकीतील असं नातेवाईक यासोबत पितृसत्ताक पद्धतीने सगळे सोयरे व नातेवाईक जे आहेत, परत एकदा मी पितृसत्ताक शब्द इथे त्यांनी उल्लेख केला आहे. यानंतर अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून जर दिलं तर या गृह चौकशी करून नोंदी मिळाल्या त्यांच्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना कुणबीचं जातपत्र तपासणी करून देण्यात येईल. कुणबी जातीचा जो काही नोंद मिळाली आहे या सगळ्यामध्ये, तर त्यामध्ये सुद्धा नागरिकांच्या रक्तनात्याने संबंधित सदस्यांचे शपथपत्र हे महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग या सगळ्यामध्ये दोन हजार बाराचे जे अधिनियम होते त्यानुसारच ते केलं जाईल असं म्हणणं आहे. आता येऊ आजच्या ह्याच्याकडे की आज ज्यावेळी हे म्हणतायत की या सरकारने या संदर्भातला जी आर काढलेला आहे, त्या जी आर मध्ये अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत जे मी म्हटलं की आपण थोडा संयम ठेवून हे सगळं ऐकलं पाहिजे. कारण ज्यावेळी manoj jarange patil हे सरसकट म्हणतायत, ते मातृसत्ताक पितृसत्ताक हे दोन्ही शब्द वापरतायत. याच बेसिसवरती आधी मला आठवतंय सुमंत भांगे त्यावेळी बहुतेक सामाजिक विभागाला सचिव होते, त्यावेळी जी आर निघाला होता त्यांच्या सहीने आणि जो मागच्या वेळी की jarange फेब्रुवारी महिन्यापासून त्याच्या आधीपासून आंदोलन सुरू होती, मग ते मुंबईकडे येणार सांगितलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, दोन हजार चोवीसचा माझ्या माहितीनुसार हा घटनाक्रम आहे. त्यानंतर ते लोणावळ्यात आले, पहिल्यांदा एक क्लोज डोअर बैठक झाली. त्याच्या आधी jarange सगळ्यांसमोर गोष्टी बोलत होते माईकवरती, तिथे एक बैठक झाली, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काही माणसं इथे होती आणि jarange त्या सगळ्या जो एक बेसिक अध्यादेश ड्राफ्ट रेडी केलेला होता त्याच्यावरती कन्व्हिन्स झाले. त्यावेळी त्यांना असा काही मनात भाव नव्हता की सरकारने आपली फसवणूक केलेली आहे. त्या ड्राफ्टवरती ते कन्व्हिन्स झाले. त्या ड्राफ्टची व्याख्या मी आता तुम्हाला सांगितली. आता हा जो रिड्राफ्ट केलेल्या गोष्टी आहेत यामध्ये काय आपण समजून घ्यायचंच आहे, पण मला एक छोट्या यातल्या दोन सायटेशन्स देणे यासाठी महत्त्वाचं आहे की या सगळ्यातून हा संदर्भ गेला नाही पाहिजे. संदर्भ यासाठी महत्त्वाचा आहे की ज्यावेळी ते जे झालं होतं त्यानंतर ते वाशीमध्ये उतरले, मग एकनाथ शिंदेसोबत गेले, ते क्रेनवर वगैरे चढले, इथपर्यंत हे सगळं मर्यादित नाही राहिलं. या संपूर्ण आंदोलका आंदोलनामध्ये जे राजकीय संदर्भ असतील, नरेटिव्ह काउंटर नरेटिव्ह असतील, ह्या गोष्टी होणारच आहेत. एकमेकांचे खांदे वापरले जाणार, तिथून निशाणे साधले जाणार. पण त्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळी समाजाचा आरक्षणाचा ड्राफ्ट रेडी करायचा असेल तो कोर्टात जर टिकला नाही तर आज ही सगळी मंडळी इथे जमलीत, ही परत मनोजदादांच्या बोलण्यावरती इथे यायला बसलेली आहेत. आणि त्याचं कारणच असं आहे की जर न्यायच मिळणार नसेल, जर कोर्टामध्ये त्यांच्या अपेक्षित गोष्टी घडणार नसतील, म्हणजे बघा महाविकास आघाडीच्या काळात हे सदावर्ते वगैरे मंडळी सुप्रीम कोर्टापर्यंत गेली आणि मराठा समाजाला जे स्वतःचं दहा टक्केचं आरक्षण होतं त्या आरक्षणाचा त्यांनी स्टे आणला. त्यानंतर परत देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं, त्यांनी ते परत गेले, ते परत किमान त्यानंतर अजून कोणी कोर्टात जाऊन त्यावरती स्टे तरी आणलेलं नाही आणि आरक्षण हे शिक्षणामध्ये आणि पोलीस भरतीमध्ये किंवा सरकारी नोकऱ्यांमध्ये पण लागू करणार सांगितलं. पण ओबीसीमध्ये जे कन्व्हर्जन गरजेचं आहे की आम्हाला, आम्ही कुणबी आहोत, आम्ही मराठी असलो तरी सुद्धा आम्हाला कुणबी संवर्गामध्ये तुम्ही घेणं अपेक्षित आहे आणि त्याचे सर्टिफिकेट देऊन आम्हाला ओबीसीमध्ये आलं पाहिजे. आणि याचे जे काही येणाऱ्या काळामध्ये पॉलिटिकल रिप्रेझेंटेशनचा मुद्दा होऊन जातो की झेडपीच्या निवडणुका लागतील, पंचायत समित्यांच्या लागतील, अशावेळी जेव्हा रिझर्वेशन्स पडतील ती रिझर्वेशन्समध्ये मराठा समाज जो कुणबीमध्ये कन्व्हर्ट झाला आहे त्यांच्या सगळ्यांचं प्रमाण जास्त असणार आहे. की कायदेशीर पातळीवरती या गोष्टी टिकणार कशा काय त्या समजून घेतलं पाहिजे, कारण बाकी तुमच्या अपेक्षा असणं, भावनिक उद्रेक असणं आणि इनजस्टिस म्हणजे आमच्यावरती अन्याय होतोय ही भावना असणं खूप स्वाभाविक आहे. पण आत्ताच्या घडीला घोषणाबाजी करू नका प्लीज. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांनी आता जी आर काढला सगळ्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा, आणि त्या जी आरमध्ये जे नव्याने उल्लेख केलेला आहे त्याच्याकडे आपण आता जाऊ, कारण याच बेसिसवरती हे आरक्षण भविष्यात म्हणजे देण्याची शक्यता फार कमी वाटते, कारण सगळे जेवढे मराठवाड्यातले मराठा समाज आहे त्या सगळ्यांना सरसकट ती देण्याची शक्यता कमी वाटते. सरकार आत्ताच्या घडलं तसं प्रॉमिसेस पण करत नाही आणि जे स्लो बाय स्लो चाललंय त्याचं कारण आहे ना माझ्या हातातला हा जी आर आहे. सुरुवात करू पहिले, त्यामध्ये लिहिलंय की मूळ विषय काय, जी आर कशा संदर्भातला आहे, तर कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळ जुळवण्याकरिता कार्यवाही करण्यासाठी तालुका स्तरावरती तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली अध्यक्षतेखाली जी गठीत समिती होती त्या समितीला आता मुदतवाढ देण्यात आली आहे.
गेले चार ते पाच दिवस आपण म्हणतो बघत होतो की सरकारच्या वतीने काही फार कोणते मोठे नेते, मागच्या वेळी बऱ्यापैकी जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा बरीच वेगवेगळी मंडळी थेट जरांगे पाटलांना जाऊन भेटत होती, त्यांच्यासोबत निगोशिएट करण्याचा प्रयत्न करत होती. पण आत्ताची महाराष्ट्रातली एकूण राजकीय परिस्थिती पाहता ती परिस्थिती राज्यात निगोशिएट करण्याची किंवा सरकार झुकण्याची किंवा ते खाली उतरून बॅकफुटवर जाऊन जरांगेसोबत चर्चा करण्याची परिस्थिती राजकीय आत्ता महाराष्ट्रात नाही. जवळपास आत्ता कोणत्या मोठ्या निवडणुका म्हणजे झेडपी किंवा गाडी मागे चालली का?
नाही नाही मागणी.
आत्ता तरी झेडपी आणि पालिकांच्या सोडता कोणत्या मोठ्या अशा निवडणुका येणाऱ्या काळामध्ये नाहीयेत. त्यामुळे आता जी आर मधली प्रस्तावना त्यांनी जी दिली आहे त्यात म्हटलंय की राज्यातल्या मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी व जातीचं जातीचं प्रमाणपत्र जे आहे तर ते देण्याच्या प्रक्रियेमध्ये आवश्यक ती अनिवार्य पुराव्यांची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करणे तसेच तपासांती पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्यासाठी या संदर्भात जी संदीप शिंदेची समिती होती, निवृत्त न्यायाधीश, तर त्या संदीप शिंदेच्या कमिटीसाठी आता ती समिती तहसीलदारांची मुदतवाढ करून देणार आहे. कायदेशीर विषय ते या जी आर मध्ये. यात आणखी कोणती गोष्ट मेन्शन केली आपण ते बघू. त्यांचं असं म्हणणं आहे की न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती गठीत करण्यात आली होती त्याला अनुसरून कुणबी मराठा कुणबी त्यांचं कुणबी मराठा जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्रासाठी वंशावळ जुळवण्याकरता कारवाईसाठी तालुका स्तरावरती तहसीलदारांचं समिती हे केली होती. तर त्या गठीत केलेल्या समितीला आता नवीन शासन निर्णय काढलाय आणि त्यांनी सांगितलं की एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे हे वर्ष संपेपर्यंत, या वर्षाच्या डिसेंबर अखेरपर्यंत या समितीला मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजे याआधी जे पंचावन्न ते सत्तावन्न लाख वंशावळी ज्या सगळ्या सापडल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या त्या लोकांना सर्टिफिकेट्स पण इश्यू झाले त्या तहसीलकडून, तर त्या समितीला परत आता एकदा आपण असं म्हणू की उत्खनन करण्यासाठी किंवा खोदून काढण्यासाठी ही सगळी डॉक्युमेंट्स आणि या वंशावळी ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ह्या सगळ्या तालुका निहाय ज्या गोष्टी होतील त्या कलेक्टरच्या दफ्तरला बसतील आणि मग तिथे जो जात प्रमाणपत्रासाठी जो अधिकारी असतो जो तुम्हाला प्रमाणपत्र करून देतो त्या अधिकाऱ्याकडे याची पडताळणी केली जाईल, तुमचे बायोमेट्रिक्स घेतले जातील, तुमचं वंशावळीचं सर्टिफिकेट एक तर तुम्हीच आणून म्हणजे ते पुरावा एक तर तुम्ही आणून द्यायचा सरकारकडे किंवा सरकारकडे तुम्ही द्याय नाव द्यायचं, ती वंशावळ सरकार शोधणार आहे या सगळ्यामध्ये. तर या समितीला जेवढ्या सापडल्या आतापर्यंत तेवढं त्यांनी केलंय. पण आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी ही आहे जी मराठा समाजाच्या भावनांच्या पुढे जाऊ नये, कारण तिला उद्या कोर्टात चॅलेंज नाही होणार आहे. आज जो जी आर निघाला आहे तो जी आर असा आहे की या तहसीलदारांच्या कमिटीला एक्सटेन्शन मिळालंय, त्यामुळे पुढचे आणखी जे महिने उरले, आता ऑगस्ट महिना संपला, आता पुढचा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे जे चार महिने आहेत या चार महिन्यामध्ये आणखी वंशावळी शोधून काढणं, त्या त्या लोकांना पटापट सर्टिफिकेट्स इश्यू करणं याच्यासाठीच आहे. पण मुद्दा काय, मातृसत्ताक आहे का, तर अजून ते क्लिअरली दिसत नाही. त्यामध्ये पितृसत्ताक पॅटर्नल तुमचे जे कझिन्स असतील त्या सगळ्याचा उल्लेख आहे, कारण जात ही वडिलांकडून येते, जात आईंकडून येत नाही, याच्यावरती गव्हर्नमेंट कन्व्हिन्स्ड आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय, जो मी सकाळी सुद्धा मांडलेला होता की सुरुवातीला पाच हजार लोक इथे आणावी हे जे जरांगे पाटलांनी हमीपत्र दिलं होतं, तेही हमी दिल्यानंतर सुद्धा जास्तीचा जो अतिरिक्त सगळा मामला त्यांनी इथे आल्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार केला अशी पोलिसांमध्ये भावना आहे. त्यानंतर मुंबईतले चाकरमानी दररोज जातात, त्यांचे त्यांनी रस्ते अडवले असं सगळं प्रथम दर्शन दिसतंय. तर या सगळ्या गोष्टी ज्या दिवशी कायदेशीर लढाई हो सुरू होईल या सगळ्याची, तर त्यावेळी जरांगे पाटलांना बॅकफुटवर येतील की काय असा प्रश्न आहे. कारण पाटील जरी स्वतः सगळ्यांना आवाहन करत असले की तुम्ही रस्ते अडवू नका, ट्रॅफिक जॅम करू नका, तरी सुद्धा आज सकाळी त्याच्या उलट बरोबर दिसलं. कारण कार्यकर्त्यांचं सोपं म्हणणं होतं की बाबा आम्हाला रसद जी येते खाणं पिणं ते तुम्ही थांबवलं तर मग आम्ही सुद्धा इथले रस्ते अडून बसणार. पोलिसांना कुणीही त्यामध्ये पोलीस निगोशिएट करत होते, पण पोलिसांचं ऐकण्याच्या मानस मनस्थितीत मात्र त्यावेळी सुद्धा कोणी नव्हतं. शेवटी पाटलांनी सगळ्यांना कन्व्हिन्स केलं, म्हटलं की सगळ्यांनी बाजूला या, लोकांना जाऊ द्या, आपली लढाई ही इथल्या सर्वसामान्य माणसाची नाही, ही लढाई सरकारसोबत आहे. एकीकडे लिगल बॅटल, दुसरीकडे जी आर म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह गोष्टी, आणि तिसरीकडे हे प्रकरण आता असं दिसतंय की सरकार अंगावर घेण्याच्या ऐवजी सरकार इथून न्यायव्यवस्थेकडे जाऊन मग दाद मागण्याच्या मूडमध्ये दिसतंय. कारण जो बफरिंग टाइम बाय करता येईल तो buffering time that could lead towards the solution, म्हणजे या बफरिंग स्पेसमधून येणाऱ्या काळात काहीतरी मार्ग काढता येईल आणि त्यानंतरच ही सगळी गर्दी माघारी जाईल. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा. मी मुंबईमध्ये जसे आंदोलक आहेत तसा मी सुद्धा ठिय्या देऊन जमेल तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आंदोलकांची फक्त बोलणं नाही तर त्याच्या पलीकडे जाऊन नक्की काय घडतंय, पडद्यामागच्या घडामोडी काय आहेत. कारण आज दिवसभरात आता अमित शहा आहेत मुंबईमध्ये, त्यामुळे तिथं नक्की काय घडतंय, त्यानंतर अमित शहांसोबत ऑब्व्हियसली सीएम जातील, सीएम आणि त्यांचं या सगळ्या संदर्भात काय बोलणं होतंय का, त्यामुळे ज्या ज्या घडामोडी घडत आहेत त्या थेट तुम्हाला मुंबई तकवरती बघायच्या आहेत. Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार, आझाद मैदानाच्या बाहेरून.